नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, विषय आपला सुरुवात करण्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा. आणखीन एक गोष्ट, जिथं आपण शेअर करतो आणि जिथं आपण लाईक करतो तिथे आता एक नवीनसुद्धा सिम्बॉल तुम्हाला दिसत असेल, त्यालासुद्धा प्रेस करायचं आहे. त्याचं नाव आहे हाईप. हाईप म्हणून एक बटन तिथं आलं असेल, त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब हे यूट्यूबच्या ऑर्गोरिदममध्ये जातं आणि ते यूट्यूब पाहतं की बाबा हा जेवढे आपले व्हिडिओ पाहणारे लोक आहेत, जे लाईक करत होते त्यांना फक्त लाईकच व्हायचं, यूट्यूब त्याचा पुढं काही कोणत्या गोष्टीसाठी उपयोग करत नव्हतं. परंतु हाईप अशी एक गोष्ट आलेली आहे की ते यूट्यूब त्याचा उपयोग करतं आणि त्याच्या ऑर्गोरिदममध्ये जातं आणि ते यूट्यूबचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ किती लोक पसंत करतायत, किती लोकांनी तो पाहिला आहे आणि त्याच्या पुढे तो रेकमेंडेड केला जातो, म्हणजे यूट्यूबच ते त्याच्या पुढे पाठवला जातो. अशा सर्व काही गोष्टी मित्रांनो आहेत. चला तर मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. विषय काय आहे? विषय आहे सुरक्षा रक्षकांचे आरोग्य शिबीर, जे आरोग्य शिबीर आयोजित करण्यात आलेलं आहे सुरक्षा रक्षकांची जे शारीरिक तपासणी आहे त्याच्या संदर्भामध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की ते कुणी आयोजित केलेलं आहे आणि ते कधी आहे आणि त्याचे सुरक्षा रक्षकांना फायदे काय आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. आता जाऊया आपण हा व्हिडिओमधील संदर्भ जो आहे तो असा आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांचं आरोग्य फार महत्त्वाचं आहे, कारण आपले सुरक्षा रक्षक जे ड्युटी करतात 12 तास, 8 तास, 16 तास, 24 तास, जसं काही असेल तशी त्याला ड्युटी करावी लागते. ते ड्युटी आहे ऊन, वारा, पाऊस या सगळ्या काही गोष्टी, मच्छर, डेंग्यू आणि मलेरियाच्या साथी आता फोफावत आहेत. त्याच्यामध्येच आत्ता नवीन काही साथी येणार आहेत त्यासुद्धा आहेत आणि सुरक्षा रक्षक हा त्रस्त होतो आणि त्याचं आरोग्य हे बिघडलं जातं आणि काही आजारपण हे तसंच राहून जातं. काही आजार हे शरीरामध्ये तसंच राहतं, कारण त्या शरीराला घेऊन तो सुरक्षा रक्षक आपलं कर्तव्य बजावत असतो. त्याचं कुटुंबाचं पालनपोषण करण्याकरता या सगळ्या काही गोष्टीला तो नाकारत असतो आणि तसंच आपलं शरीर चालवून पुढे जात असतो. तरी त्या आजार काय आहे, तर त्या आजार उद्भवल्यानंतर पुढे काय होऊ शकतं आणि असे आजार डिटेक्ट झाले पाहिजेत, तर समजले पाहिजेत आणि त्याच्यावरती योग्य तो उपाय केला पाहिजे. याकरता हे आरोग्य शिबीर जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. ते आहे 2 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 10 वाजता, म्हणजे 9 वाजता त्याचं सुरुवात होणार आहे. ते आहे सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई.
हे मुंबईमध्ये आहे. हे मुंबईमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा आपलं जो आहे ते ऑफिस, त्याच्यामध्ये 2 ऑगस्टला आहे ते. तर ते कुणी आयोजित केलेलं आहे? ते आयोजित केले दिव्याज फाउंडेशन. त्याचे प्रमुख सल्लागार आहेत सौ अमृता फडणवीस मॅडम या प्रमुख सल्लागार आहेत आणि त्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, उद्घाटन त्या ठिकाणी करणार आहेत, ते येणार आहेत त्या ठिकाणी. महाराष्ट्र राज्य सुरक्षा सल्लागार समितीचे सदस्य संदीप घुगे साहेब यांनीसुद्धा यामध्ये पुढाकार घेऊन आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी हा सर्व काही जे आरोग्य शिबिर आहे ते आयोजित करण्याकरता सर्व आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष, सुरक्षा रक्षक मंडळातील इतर अधिकारी भेटून हे जे काही अमृता मॅडम आहेत त्यांना भेटून आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी काहीतरी एक चांगला उपक्रम राबवण्याकरता हा एक उपक्रम ते घेऊन आलेत आणि खूप चांगला उपक्रम आहे हा. आपल्या सुरक्षा रक्षकाने आरोग्य जरूर ते तपासलं पाहिजे. त्याच्यामध्ये काय असतं, प्राथमिकता त्याच्यामध्ये आपल्याला ब्लड शुगर चेक केलं जातं, आपले BP जे आहे ते चेक केली जाते, इतर ज्या गोष्टी आहेत जसं डोळे तपासणीसुद्धा आहे त्या ठिकाणी, आणखीन सुद्धा तपासणी त्याच्यामध्ये आहेत ज्या आपल्या जरुरी आहेत की प्राथमिकता त्याच्यामधून आपल्याला समजेल की पुढील आजार किंवा काही डिटेक्ट होतं आहे का. ह्या सर्व चाचणी त्याच्यामध्ये आहेच. मी थोड्याफारच चाचणी तुम्हाला सांगितल्या, परंतु या सर्व काही चाचणी त्याच्यामध्ये होणार आहेत. या चाचणी करण्याकरता मित्रांनो वोकार्ड हॉस्पिटल मुंबई सेंट्रल हे या ठिकाणी आहेत. त्याचे डॉक्टर्स आणि इतर सर्व स्टाफ त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. चांगला स्टाफ आहे, चांगलं तिथं सर्व्हिस आपल्या सुरक्षा रक्षकाला मिळणार आहे आणि भरभरून तिथे सुरक्षा रक्षक उपस्थित राहिले पाहिजेत आणि त्यांनी हा जो काही फायदा आहे तो घेतला पाहिजे. याच्यासाठी मित्रांनो नोंदणीसुद्धा करायची आहे, परंतु ते सकाळी लवकर होणार आहे, त्याच दिवशी होणार आहे. नोंदणी कार्यक्रम हा त्याच दिवशी सकाळी, म्हणजे आपल्या सुरक्षा रक्षकाने तिथे येऊन पहिल्यांदा आपली हजेरी लावायची, आपल्याला नोंदणी करायची आहे की बाबा रे मलासुद्धा ही हेल्थ चेकअपचा फायदा जो आहे तो घ्यायचा आहे, माझासुद्धा हेल्थ चेकअप करायचा आहे. त्याकरता लवकर सकाळी 8 वाजता सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवावी लागेल आणि नंतर परत मग एक एक करत आपले सगळे सुरक्षा रक्षक जे आहेत जे येतील त्या ठिकाणी, जेवढे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी उपस्थित राहतील ते सर्व सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी त्यांना ते हेल्थ चेकअप जे आहे आणि ते फ्री आणि मोफत आहे बरं का, हे मी सांगायला विसरलोच होतो. आपल्या सुरक्षा रक्षकांना तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असणार आहे, त्यामुळेच तर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ना, त्याच्यामध्ये आपण लिहिलेलंच आहे की हे आयोजित केलेले शिबिर आहे ते मोफत आरोग्य तपासणी आहे. याच्यामध्ये भरपूरशा गोष्टी आहेत. आणि खरं वास्तविक पाहता संदीपजी घोगे साहेब आहेत, त्यांनीसुद्धा आव्हान केले आपल्या सुरक्षा रक्षकांना, इतर संघटना प्रतिनिधींना. आणि म्हणूनच महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा मला आवर्जून सांगितलं की आपल्याही सर्व संघटना पदाधिकाऱ्यांनी आपल्याही सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान करा आणि आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगा की लक्ष्मणराव भोसले साहेब हे कोणत्याही राजकीय किंवा इतर सगळ्या काही गोष्टी बाजूला ठेवून सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी जर चांगली गोष्ट होत असेल आणि ते कोणीही करत असेल तर त्याला पाठिंबा देतात आणि त्याला प्रोत्साहनसुद्धा देतात. ते प्रोत्साहन देण्याकरता त्या ठिकाणी येतीलच. आणि सुरक्षा रक्षकांना सुद्धा हा आव्हान त्यांनी करायला सांगितले की आपल्या ह्या माध्यमातून त्यांच्या वतीने मी आव्हान करतो सर्व सुरक्षा रक्षकांना की हा जे शिबिर आयोजित केलेलं आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा सर्व सुरक्षा रक्षकांनी. आणि त्या ठिकाणी जे दिव्याज फाउंडेशन आहे त्याच्या प्रमुख सल्लागार जे आहेत त्या सौ अमृता फडणवीस मॅडम त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या उपस्थित राहिल्यामुळे आपल्याला एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये त्यावेळेस येईल. कारण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, कर्तबगार असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या त्या सौ आहेत आणि त्या ठिकाणी अर्धांगिनी आहेत, आपण मराठीमध्ये म्हणूया अर्धांगिनी असल्यामुळे तिथं त्या सगळ्या काही गोष्टी थोड्याशा येतील आणि त्यासुद्धा त्यांना सोशल वर्कमध्ये त्या ॲक्टिव्हिटीज जास्त आहेत, त्यांना सोशलमध्ये सगळ्या काही गोष्टी करत आहेत. मध्यंतरीसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा ते येऊन गेले होते. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या जॉकी सराफ साहेब त्यावेळेस आले होते आणि ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊन गेले. आताही सुद्धा त्यांनी हा उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे की आपल्या सुरक्षा रक्षकाचं आरोग्य, त्याचं जे हेल्थ चेकअप आहे ते झालं पाहिजे आणि आपल्या सुरक्षा रक्षकाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आरोग्य म्हटलं ना मित्रांनो की थोडीशी काळजी घेण्यासारखीच गोष्ट आहे. कारण कोरोना काळानंतर जर पाहिलं, कोरोना काळानंतर तर बऱ्याचशाच गोष्टी अशा आपल्या शरीरामध्ये उलत्या पलत होत आहेत. नवीन नवीन आजार येत आहेत, समजत नाही आहेत आपल्याला, नवीन नवीन वेगवेगळं ऐकायला काहीतरी मिळतं आणि मग याच्यामध्ये आपण द्विधा मनस्थितीमध्ये राहतो आणि त्याच्यावरती योग्य ते उपाय आपण न केल्यामुळे तो तसाच आजार राहून जातो आपल्या शरीरामध्ये. सातत्यानं त्रास उद्भवत राहतो, थोडाफार ताप येणं जाणं, ताप येणं जाणं न कळत येत जातं, माहिती नाही. कधी कधी आपण ACमध्ये ड्युटीसुद्धा करत असताना समजून येत नाही, डिटेक्ट होत नाही की त्यांना ॲक्च्युली ताप त्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये किती आहे हे कळून येत नाही आहे. त्यामुळे काय होतं की या सगळ्या काय गोष्टी आपण मराठीमध्ये म्हणतात ना, अंगावरती काढलं असंच होतं. कारण आपल्या सुरक्षा रक्षकांना काळजी आहे आपल्या कुटुंबाची.
कुटुंबाचं ओझं तो वाहत असतो. कमवता एकच व्यक्ती असतो आणि तो जर थांबला तर कुटुंबातलं सर्व काही थांबून जातं. म्हणून तो आपल्या अंगावरती सर्व काही घेतो आणि आपला गाडा जो आहे तो चालवत राहतो. परंतु तो कुठे तर थकला, थांबला तर त्याच कुटुंबाचं नुकसान होतं. आणि म्हणूनच अशा काही काही गोष्टी असतात त्या आपण घेऊया. जाता जाता आपल्या सर्व सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षकांची मागणी होती की बाबा ESICचा स्लॅब साहेब वाढणार की नाही, काय होणार? नक्कीच वाढणार मित्रांनो, ESICचा स्लॅब हा वाढणार, कारण सभागृहामध्ये सुद्धा त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. तो सुद्धा आपण एक व्हिडिओ छोटासा आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला बनवू आणि तो पाठवू की सभागृहामध्ये काय चर्चा झाली, ज्या अर्थी आपले जे कामगार आहेत त्यांच्याविषयी काय तिथं मांडलं गेलं आणि सर्व काही गोष्टी आता होत आहेत हळूहळू थोड्याशा, त्या लवकरच त्याचा स्लॅब वाढला जाईल. ही आनंदाची बातमी सगळीकडे येईल. म्हणजे आपल्या सुरक्षा रक्षक त्याचं कुटुंबाचं कुठं ना कुठेतरी एक आरोग्य जे आहे ते पाहता येईल. कारण आमचे दत्तात्रय पाटील साहेब पहा, त्यांनीसुद्धा त्यांचा अनुभव जो आहे ते अनुभव शेअर केला. मित्रांनो, आपले सगळे सुरक्षा रक्षक अनुभव शेअर करतात, याच्यातून आपल्याला काहीतरी घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच आपण हे जे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे दिव्याज फाउंडेशननी, त्या ठिकाणी आपली उपस्थिती अनिवार्य आहे. आपली उपस्थिती त्या ठिकाणी देऊया. आपण सहकुटुंब सहपरिवार आला तर अति आनंद होईल, अति आनंद होईल आपण सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी आलात तर. परंतु सुरक्षा रक्षकांच्यासाठीच आहे हे. त्या पत्रकामध्ये तर तसंच म्हणलं की हे फक्त सुरक्षा रक्षकांसाठीच आहेत. त्यांनी काही नियमावली वगैरे आहेत की त्या सुरक्षा रक्षकांनी युनिफॉर्ममध्ये सुद्धा असावं अशा संदर्भामध्ये आहे. मी आणखीन त्यांच्याशी तसा संपर्क साधेन की सुरक्षा रक्षक येतेवेळी सर्व काय, आणि व्हॉट्सअपवरती तुम्ही आहातच सर्व, तुम्हाला वेळोवेळी मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांना काय सांगायची आवश्यकता नाही. पटकन एक मेसेज पाठवला की धपाधप सगळीकडे जातात आणि सर्वांना माहिती होतं. तसं माहिती होईलच. ज्यांना ज्यांना यायचं आहे ते संपर्क क्रमांकसुद्धा तुम्ही जर पाहिलं असेल तर मी संपर्क क्रमांक तिथे खाली दिलेत, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा, त्यांच्याशी संपर्क साधा, अधिकची माहिती त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.